नवापूर येथे महाविद्यालयात रॅलीसह प्रात्यक्षिक करून योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर आणि इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आयुष मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस नुकताच साजरा करण्यात आला. याप्रसंगी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर व श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना व विद्यार्थी कल्याण विभाग यांच्यातर्फे बहुसंख्य विद्यार्थ्यांनी तसेच प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थिती दिली. या योग वर्गाला योग प्रशिक्षक म्हणून आंतरराष्ट्रीय निसर्गोपचार संस्था नवी दिल्लीचे महाराष्ट्र राज्य प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी सर्व आसन व प्राणायाम यांची सखोल माहिती देऊन प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच आनंदी आणि सुदृढ जीवनासाठी योगाशिवाय दुसरा पर्याय नाही असे प्रतिपादन याप्रसंगी करण्यात आले आहे. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर NG Jaiswal, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, उपप्राचार्य प्राध्यापक युवराज भदाणे आणि डॉक्टर मंदा गावित, राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सुरेखा बनसोडे, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर हनुमंत सरतापे यांनी विशेष उपस्थिती दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रंथालय प्रमुख डॉक्टर राहुल तुपे, डॉक्टर श्रीकांत महाजन, प्रकाश बाविस्कर, डॉक्टर छाया गावित, कुशलता मावची, सुशील वाडेकर, रमेश चव्हाण, इंद्रसिंग बसावे तसेच बहुसंख्य विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.